Rahaupdatenews.
आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या छत्रपती शाहू महाराज दक्षिणी मराठा समाज परिवर्तन मंडळ चाळीसगाव तर्फे सत्कार. चाळीसगाव विधानसभा निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल आज तेरा डिसेंबर रोजी आमदार मंगेशदादा चव्हाण यांचा छत्रपती शाहू महाराज दक्षिणी मराठा समाज परिवर्तन चळवळ मंडळ चाळीसगाव तर्फे शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ, छत्रपती शाहू महाराजांची प्रतिमा भेट देऊन जंगी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डी एस मराठे, उपाध्यक्ष गुलाबराव गायके, सदस्य भीमराव शेळके, धनंजय मांडोळे, अण्णा धुमाळ, गोकुळ कोल्हे, प्रशांत गायकवाड, डॉक्टर रवींद्र गवळी मराठे, दगाजी गुंजाळ, डॉक्टर प्रशांत एरंडे, बापूराव मांडोळे, हिरामन शिंदे, दिलीपराव गवारे, माणिक गुंजाळ, प्रवीण गुंजाळ, सतीश नाना निकुंभ, भास्कर पिलोरे, धनंजय मराठे, नाना कापसे, मिलिंद निकुंभ, विनोद घुमरे, तात्याजी गुंजाळ, योगेश मुलमुले, अशोक शेजवळकर, आबा घुमरे यांच्यासह इतर समाज बांधव आवर्जून उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.